नमस्कार मित्रांनो, जय देवाशी, जय जोहार. मित्रांनो, आज आमच्या सोबत आहेत कचरे दादा.
नमस्कार.
अ, आयुर्वेदिक औषधांचे ते जे ते एकदम निष्णात पंडित आहेत. असा सगळ्या वस्तू सगळ्यांना माहीत आहेत. आज आम्ही असं सोबत जात होतो तर दादांना एक झाड दिला दिसला, वृक्ष दिसला एक लहान औषधी. तर दादा, याचं नाव काय आहे? माहिती थोडीशी द्या.
मंडळी, हे आहे अनंतमूळ.
हा.
हे अनंतमूळ एवढं आयुर्वेदिक उपयोगी आहे की तिचं तुम्ही जर महत्त्व ऐकाल तर थक्क व्हाल.
हो ना दादा, नक्की नक्की नक्की.
हा हा तर हो हो.
आणि प्रत्येक प्रत्येक झाडात काही ना काही औषध राहतच, आपल्याला माहीत नाही.
आणि मित्रांनो, आपल्या आदिवासी बांधवांना तर प्रत्येकाला वनस्पतीची माहिती पाहिजेच, कारण आपण जंगलचे रहिवासी, प्रत्येक वनस्पती आपल्याला नॉलेज पाहिजेच.
हो, माहिती पाहिजे जसा. रस
तर हेच मी म्हणजे आपल्या सर्वांना माहीत व्हावं म्हणून माहिती देतोय.
हा माहिती आहे. हो हो. तर दादा, काय याचा काय म्हणजे अं, काय उपयोग काय आहे आपण थोडा क
हा तर हा तर हा तर हे बघा, हे अनंतमूळ आहे. आता अनंतमूळ म्हणजे कसं, याच्या मुळे आहेत ना खोलवर गेलेले असतात आणि म्हणून त्याला अनंतमूळ सांगतात. आता जर आपण काढलं तर सहज निघत नाही.
बरोबर. हो.
आता हे मी तोडले बघा, आता हे निघलं.
बरोबर.
आता जर हे मूळ आहे ना, ह्या मुळाचं जर चूर्ण केलं आणि जर याचं जर एक चमचा सकाळी एक चमचा संध्याकाळी जर सेवन केलं तर तुमचे जे केस गळतात ना, केस गळतीवर अत्यंत प्रभावी आहे.
हो. हा. हो काय दादा, माझ्या फार केस, त्याच्यामुळे टोपी वापरतो.
हो हो. मग भरत नक्कीच आता हे आहे ना, हे अनंत मुळाचं.
<laughs> हो हो, अनंतमूळ.
हा
हो, को- सगळ्यांसाठी ना, लेडी महिलांसाठी, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठी.
हो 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 नक्की. आणि दुसरी गोष्ट, जर तुमचं रक्त म्हणजे रक्ताचे प्रॉब्लेम, कावीळचा आजार असेल ना, कावीळचा विकार जर असेल तर गुळवेल आणि हे अनंत मुळाचं मूळ बोटभर घ्यायचं आणि सकाळी सकाळी जर उपाशी पोटी जर पिलं तर तुमची कावीळ कशी राहू द्या.
हो ना. हो. बरोबर बरोबर. हो काय. पिलं. हो, कुठून प्यायचं?
हो, कुटून, हा हा कपभर पाणी टाकायचं, कुटायचं, तो रस गाळून आणि सकाळी सकाळी उपाशी पोटी पिला तर कावीळ आजारात एकदम परफेक्ट.
हो ना. हो हो. पिला. एक नंबर म्हणजे.
आणि आपले काय ग्रामीण भागात आहे ना, हे अनंतमुळ असं शास्त्रीय सुधारित लोक बोलतात, पण आपल्या ग्रामीण भागात उपळ उपळसरी सांगतात.
अनंतमूळ. हो. मूळ. हो. हा हा. भागात. हा, उपळसरी उपळसरी.
आपले उपळसरी बहुतेक जणांना माहित असेल.
हम्म, मला तर माहित पण आहे काही.
<laughs> होईल, नक्कीच नक्कीच.
हो, हो.
हो हो हो
फार भारी दादा. अं, माहिती म्हणजे आपली ही माहिती सगळे अं, मित्रांना, सगळे मंडळीला खरीच म्हणजे फार उपयोगाची आहे आणि अशी माहिती देत जावी तर आज.
हो हो. भरत आज भरत योगायोगाने भेटला आणि भरतलाही माहिती पाहिजे होती.
आणि हा, आणि आपले कचरे दादांचं ना एक यूट्यूब चॅनल पण आहे. तर यूट्यूब चॅनल त्याच्यावर अं, रामबाण रामबाण उपचार हे पण आहे.
रामबाण उपचार
पण त्याच्यानी पटकन सर्च नाही झाला ना तर तुम्ही Prakash Kachare नाव टाका, Prakash Kachare जव्हार, तर तुम्हाला हा चॅनल येऊन जाईल.
सर, Prakash Kachare रामबाण उपचार.
तर तुम्ही जा चॅनलवर आणि दादांचं व्हिडिओ त्याच्यावर एकदम डीप आहेत आणि त्याच्यावर तुम्ही भरपूर सगळ्या औषधी वनस्पती सगळे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही पाहसाल ना तुम्हाला सगळा समजून जाईल. अन् फार भारी म्हणजे त्यांचे व्हिडिओ पाहत राहील ना तरी तुम्ही तर निम्मा म्हणजे नव्वद टक्के सगळा शिकून जाणार काय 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 औषधी वनस्पती आहेत त्या उपयोगाच्या आहेत आपले.
हो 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 नक्कीच.
कारण की सध्या दादा आपले सगळा खतावारी सगळा खातो
हो हो. मग खतावर खत त्याच्यामुळे तर असे साईड इफेक्ट बरेच.
आणि मेडिसिन मेडिसिन घ्यायचा परत त्याच्यामध्ये पण तसाच काहीतरी दोन तीन दिवस फरक, अजून परत तसाच.
हा हो
तर तुम्हाला काही माहिती लागली किंवा काही तर दादा ते काही व- म्हणजे असं सगळं औषध बनवून पण देतात तर तुम्हाला काही. आणि कारण एक दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे दादा हॉस्पिटलमध्ये अं, काय दादा आपले एम पी डब्ल्यू आहेत ना, म्हणजे आरोग्य आरोग्यसेवक ते आहेत, तर त्याच्यामुळे कसं शास्त्रीय नावं आणि सायंटिफिक काय त्याचे उपचार सगळ्या सगळ्या दादाला माहीत आहे.
हो, आरोग्य सेवक म्हणून आरोग्य सेवेतच आहे मी.
म्हणजे एखादा आपला अशिक्षित माणूस जर, अ, एका याची थोडीशी माहिती थोडीशी दे-, देता येईल असा, पण दादा सगळ्यांना सुशिक्षित माणसाला पण देऊ शकतात, अडाणी माणसाला पण समजून सांगू शकतात. म्हणजे दादाची म्हणजे असं आहे म्हणजे एवढी, आणि त्यांचा अभ्यास पण खूप आहे. तर फार भारी दादा, भेटून बरा वाटला. आणि, अ, हा अनंत मूळ आहे ना, मी तर आजपासून चालू करतो. आणि कारण की डेली थोडा थोडा घेतला तर काय आहे मग खूप होत हो
हो, नक्कीच नक्कीच. हो नक्कीच, खूप चांगलं आहे. आपलं रक्त शुद्ध होतं आणि कावीळसारखे आजार किंवा आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढणार.
हो
इव्हन मूतखड्याला पण चालतंय, पण तुम्ही जर जास्त दिवस सेवन करायला लागले दहा ते पंधरा दिवस.
बापरे हो ना, सेवन केला तर हा आपण सांगू का एक दिवसात होईल, एक दिवसात नाही हो, तर रोज घेतला पाहिजे, थोडा थोडा सेवन केला पाहिजे.
हा हा
त्याचा फक्त मुळच घ्यायचा.
हो, मुळाच मुळाच
हा मुळच मुळच म्हणजे तुमचं केस वाढी सांगा, केस गळती सांगा, तुमचं हा एकदम केस ज-, पातळ किंवा जाड होती, मस्त काळं भोर, मस्त भारी उपयोगाचा आहे सगळा कावीळसाठी.
मुतखडा सांगा आणि हा कावीळ तुम्हाला.
हा ना, हा
आणि कसं आहे, हे जे आमच्या घरात पूर्वीपासून औषधं देत होते, मग हे नॉलेज नष्ट व्हावं नाही म्हणून मी सर्वांना माहीत व्हावं म्हणून असं हे.
दे हा सर्वांना माहिती. आताची कशी आताची आताची अशी पिढी आहे ना, किंवा बा-, आपले जे पूर्वज आहेत ना, ते सांगत नाही सहसा करून काय हे औषध कशीच आहे काय आहे ते सांगणार नाही, फक्त ते देतील तुला काय होतं हा चल घे बाबा, पण सांगणार नाही का नेमका कसं आहे.
हा हो हो बरोबर.
कारण की जर आता दादाने आपल्याला सांगितलं तर आपण पुढच्या पिढीला सांगू असा, म्हणजे एका पिढीकडे दुसऱ्या पिढीकडे, अं, गेला पाहिजे काहीतरी असा.
हो बरोबर. म्हणजे काय झालं, एकमेकाला न सांगितल्यामुळं हे पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर ही माहिती आपली चालली आणि त्यामुळेच बरीचशी काही अशी आयुर्वेदिक रामबाण औषध होते न सांगितल्यामुळं ती नाहीशी झाली.
नस हा नष्ट बरोबर होय म्हणजे ते हो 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 नाहीशी झाली असा. तर आज आमची खास भेट पण होती, असं फिरत चाललेलो आणि दादाने सांगला थांब आपण इथे एक तरी औषध तुम्हाला सांगून दाखवतो. तर हा ना तिथं आहे कुठेही भेटेल अनंतमूळ असा.
माळरानावर कुठेही तुम्हाला मिळेल. हो,
तर चला मित्रा हो, अ, व्हिडिओ आपला पाहिला तर कमेंट्स करा, काय लाईक करा, शेअर करा. आणि दादाचा चॅनलची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर जा त्यांची चॅनलवर जा, त्याच्या चॅनलवर तुम्हाला भरपूर माहिती भेटेल.
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी सेहेचाळीस चौतीस एकोणचाळीस पंच्याण्णव.
हां हां
या नंबरवर तुम्ही कधीही कॉल करा, तुम्हाला कोणती अडचण आली तर नक्कीच मी तुम्हाला माहिती देईन.
हो नक्की दादा. नेक्स्ट टाइम अजून एखादा नवीन औषध काहीतरी असा ते तुम्हाला मी दाखवीन. म्हणजे माझी चॅनल पण हा व्हिडिओ असेल, दादांच्या चॅनल पण व्हिडिओ असेल, तर तुम्ही पाहाजास. चला मग, चला बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.
हो, बाय बाय. हो हो.
<laughs>
<laughs>